सर्ववेदं पूजयामि. आता इथे लावा, जिथं लावलं आता त्याच्या बाजूला. अपांबदे तीर्थराज वरुणाय नमः. चंदनम समर्पयामि. नारळाला गंध लावा. चंदनोपरि अक्षदा वाहा. नारळावरती भरपूर फुलं घ्या हातामध्ये. या कलशाच्या आजूबाजूला फुलं वाहा, नारळावरती फुलं वाहा. घ्या त्या फुलाच्या पाकळ्या करा, त्या गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या करा, वरती ठेवा फुलं. सर्वोपचारार्थ संपूज्यो परिमल सौभाग्य मंगलद्रव्याणि नानाविधो ऋतुकालोद्भव प्राप्त पुष्पाणि अर्पयामि. तुलसी दलपत्राणि समर्पयामि. कलशावरती वाहून द्या. वं वरुणाय नमः. सुप्रतिष्ठिताः वरदाः भवतु. तुलसी हेमरूपाच रत्नरूपाच मंजरी भवमोक्ष प्रदातुभ्यम अर्पयामि. हरिप्रिय दोन्ही हात कलशाला लावा. समोर असे चौघांनी हाताला हात लावा त्यांच्या. म्हणा आयान्तु मम शांत्यर्थम पौष्ट्यर्थम तौष्ट्यर्थम दुरित क्षय कारकाः. हात जोडा. पाशपाणे नमस्तुभ्यं पद्मिनी जीवनागम यावत् समाप्ति स्यात् तावत् मम संविदो भव. हातामध्ये अक्षदा घ्या. या सर्व सुपाऱ्यांना अक्षदा वाहा. तुम्ही या सर्व सुपाऱ्यांना महिलांनी हळदी कुंकू हा सर्व सुपाऱ्यांना एक एक फुल वाहा. सोनावृदेनो भवादक्षरानिवेशं यच्छानः शरमसप्रथाः ग्रहा ऊर्जा हुतयो व्यन्दो विप्रायमदिम्म तेखां विषप्रियाणामोहमिकमूर्जगुं समग्रमोपयाम गृहीतो सीन्द्राय त्वा जुष्टं गृह्णाम्येकतेजो निरिन्द्राय त्वा जुष्टतमं मम आदित्यादि नवग्रह देवताय नमो नमः. सुप्रतिष्ठिताः वरदाः भवतो. सर्वोपचारार्थ गन्धाक्षरपुष्पाणि परिमल सौभाग्यमंगलद्रव्याणि अर्पयामि. हातामध्ये पाणी घ्या, दोन वेळा ताटात पाणी सोडा. आदित्यादि नवग्रह देवाः स्थापित धूपमग्रापयामि, स्थापित दीपं दर्शयामि, नैवेद्य समर्पणम. हातामध्ये फुलं घ्या. समोर खोबऱ्याची वाटी आहे, फळं आहे, त्यावरती एक एक फूल ठेवून द्या. पूर्ण फूल ठेवा किंवा फुलाची पाकळी ठेवा. अन्नपदे नस्य नोदैशनमीवस्य शुक्मिनः प्रप्रदातारन्दारिक ऊर्जन्नो देहि द्विपदे चतुःपदे प्राणायो स्वाहा, अपानायो स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. परत हातामध्ये पाणी घ्या, ताटात सोडा पाणी. आचमनीयम हस्तमुख प्रक्षालनमर्पयामि. मंत्रपुष्पांजलिं ध्यायेतो. हातामध्ये परत फुल अक्षदा घ्या, महिलांनी पण घ्या. नवग्रहांचं पूजन झालंय, देवाला सांगा भगवंता जी काही नवग्रहांची दृष्टी आहे, जी काही शुभफल आहे, नवग्रह आम्हाला प्राप्ती होऊ द्या, अशी भगवंत नवग्रहांची प्रार्थना करा. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी सोम सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतवा सर्वे ग्रहा शांती करा भवन्तु. वाहुन देतो चरणकमलयोः मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. हातात पाणी घ्या, अनया पूजया आदित्यादि नवग्रह देवाः प्रियंतां नमः. पाणी सोडून द्या. बरोबर.
आपल्याला आता मूर्तीजवळ जायचं आहे. त्याच्या आधी काय करा, हा कलश उचलून घ्या, महिलांच्या कपाळी लावायचा, परत इथं टेकवायचा, परत उचलायचा, त्यांच्या कपाळी लावायचा, इथं टेकवायचा, त्यांच्या लावला की लगेच तुमच्या लावायचा, मग इथं टेकवायचं. हां, दोन्ही हातात धरा, दोन्ही वा हे असं पकडा, हे असं दोन्ही हाताने. हां, मी सांगतो आहे, इकडं माझ्याकडे लक्ष द्या भाऊ, ते वरचं काढून घ्या, हे असं दोन हात नारळ लावायचे, लावा दोन बोटं नारळाला, हां बरोबर आहे, असं म्हणजे पडणार नाही. लावा त्यांच्या कपाळी, उचला, तुमच्या लावा, तुमच्या लावा लगेच, तांब्या लावा, तांब्या तांब्या दोन, हां बरोबर, टेकवा इथं, असं 3 वेळा करा. दीर्घानागानदियाग्निश्रियानि विष्णुपदानि च देनायु प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्त्वस्त्वति भवन्ताः ब्रुवन्तु देनायु प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु. ठेवा तिथं, त्याच्यावरती परत फुल अक्षदा ठेवून देते आपण जे घेतले. सर्वोपचारार्थ गंधाक्षतपुष्पैः संपूज्यो. नमस्कार करा प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. एक जोडीने इकडे या, एक जोडीने तिकडे या. हे सरकवून घेऊ का?
काही नाही येत.
जमल का तिथं उभं राहायला? चला, आपला हळदी कुंकू अक्षदाचं घ्या, पाण्याचं घ्या. एक जणांनी गंध करून घ्या. इथं सगळे बाहेर जेवढे बसले त्यांना थोडा थोडा गंध लावून द्या. या इथं हो. स्वस्ति स्तुया विनाशख्या धर्म कल्याण वृद्धिदा विनायक प्रिया नित्यं तांच स्वस्तिं ब्रुवन्तु नः.